काय आश्चर्य वाटत नाही, कारण का ही सगळी जी धावपळ चाललेली आहे सरकारची, हे विधानसभेच्या आधीचा केविलवाणा प्रयत्न आहे हा. त्यामुळे मला काही याच्यात आश्चर्य वाटत नाही. तुम्ही बघा, विधानसभेत लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी ह्यांच्या मनात तरी आलं होतं का की अशी काही स्कीम काढावी? बरोबर रिझल्ट लागल्यावर त्यांच्या लक्षात आलं आहे की महाराष्ट्र आणि देश हा त्यांच्या विरोधात झालेला आहे. त्याच्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न आहे. त्याच्यात महिलांची साठी ज्या पद्धतीने दो एक नाही दोन आमदार धमक्या देतात की पैसे नाही दिले, मतदान नाही झालं तर पैसे मिळणार नाहीत. आज तुम्ही बघताय कार्यक्रमाला हजेरी नाही झाली तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ही कुठली स्कीम? आणि सगळं तुम्ही महिलांना काय समजता?
जाणीवपूर्वक आता सुप्रियाताईंना तर सकाळ दुपार संध्याकाळ फक्त हाच विषय दिसतोय, ladki bahin माझी ladki bahin. तर आता त्यांच्या सगळ्यांच्या आता त्यांना त्यांना धास्ती भरलेली आहे, त्यांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे, पोट दुखायला लागलेलं आहे आणि त्यांना माहीत आहे की आता सगळ्या बहिणी आमच्या पाठीशी ठिकाणी खंबीरपणे उभ्या राहतील. कधी नव्हे तर त्यांना इतका त्यांच्यासाठी अतिशय चांगली योजना ही सरकारने जाहीर केलेली आहे आणि म्हणून काही करून या या सगळ्या
थोडं खाली.
गोष्टीला गालबोट लावावं, कुठेतरी या सगळ्या योजनेची बदनामी करावी, या भावनेतून आता सकाळ दुपार संध्याकाळी सगळी मंडळी बोलते.